चाकण पालिकेने करवाढीच्या बाबत दुटप्पी धोरण ठेवल्याचा आरोप करत चाकणमधील अनेक व्यावसायिकांनी शुक्रवारी 4 एप्रिल 2025 रोजी पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन गाऱ्हाणी मांडली. यावेळी MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे यांच्यासह शहरातील सर्व व्यावसायिक उपस्थित होते. या बैठकीत नेमकं काय झालंय ते पाहूया.
त्या पत्रात त्यांनी उत्तर दिलं की बाबा नगर परिषदने या संदर्भात कर आकारणी का करावी याचं कारण मीमांसा द्या. त्यांनी काय उत्तर दिलं नाही. याला आम्ही पत्रव्यवहार केला. नंतर एप्रिल 2024ला नगर परिषदेकडून एक उत्तर गेलं. नंतर 9/9/2024ला 2022 ते 2026 या कर आकारणीला स्थगितीचं पत्र नगर परिषदला प्राप्त झालं. त्यानंतर आम्ही ह्याच्या अगोदर भोसले साहेबांना भेटलो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की 2022 ते 26ची कर आकारणी आपण ग्रामपंचायत दराने करू. आता या ठिकाणी सगळे बँक ओनर्स आहेत. तर आता ह्यांच्याकडचं बिल 17 लाखाचं बिल आहे, ह्याच्यावरचं व्याज इथं सगळे बसलेले बँक ओनर्स आहेत, ह्याच्यावरची व्याज आणि भाडे आकारणी व कर आकारणी ते प्रत्येकाला 10-10, 12-12 लाख रुपयाची कर आकारणी. आता 2024-25ची कर आकारणी ही तुम्ही ग्रामपंचायत दराने केली आहे, ती आम्ही बऱ्यापैकी लोकांनी भरली आहे, बरोबर ना योगेश? ह्यांनी भरली, मी भरली, सगळ्यांनी भरली. पण आमचा 2022-23 ते 23-24चा जो विषय हा प्रलंबित आहे. तर त्या संदर्भात शासन निर्णय 2022 ते 2026 जो स्थगितीत झालेला आहे. तर आमची मागणी अशी आहे की 2022 ते 26ची पासूनची कर आकारणीची बिलं आम्हाला ग्रामपंचायत दराने देण्यात आहे की ती तुमची एजन्सी अमरावतीची आहे, त्यांनाही बऱ्यापैकी विषय माहीत नसतात. आता वेळोवेळी गोल्डे साहेब याच्या अगोदरचे बोरकर साहेबांना आम्ही भेटून आमच्या अर्जाचा निपटारा, माझ्या स्वतःच्या अर्जाचा निपटारा काल तुम्ही केलेला आहे. चाकण मधील सर्व पदाधिकारी आणि चाकण बँक ओनर्स असोसिएशनचे सर्व आमचे सहकारी या ठिकाणी सन्माननीय नितीन गोरे साहेबांबरोबर सीओ साहेबांना भेटलोय. आमचा ॲक्च्युली विषय असा आहे की 2022-23 ते 2026 पर्यंतच्या कर आकारणीला हा मुख्यमंत्री साहेबांनी स्थगिती आदेश दिलेला आहे. तो स्थगिती आदेश दिनांक 9/9/2024 रोजी प्राप्त झालेला आहे आणि या संदर्भातचा संपूर्ण पाठपुरावा सन्माननीय नितीनजी गोरे यांनी केलेला आहे आणि त्यांच्यासोबत नगर परिषदला हा स्थगिती आदेश प्राप्त झालेला आहे. तर नगर परिषदला आमची विनंती होती की 2022 पासूनचा ते 2026 पर्यंतच्या कर आकारणीला स्थगिती असल्यामुळे 2022 पासूनचा जो कर आकारणीची बिलं आहेत ती ग्रामपंचायत दराने देण्यात यावी, आम्ही भरण्यास तयार आहोत. कारण बँक ओनर्सना सगळ्यांना भाड्यावर करार असल्यामुळं ते जवळ कित्येक लाखात तो कर जात आहे आणि त्या संदर्भात नगर परिषदेकडून आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर चाकणकरांना कर रचनेच्या स्थगितीला नितीन गोरेंचं काम अतिशय कौतुकास्पद आहे आणि त्यांनी या संदर्भात नागरिकांना.